भर पावसात शिवचैतन्य प्रतिष्ठानतर्फे आयोजित दहीहंडीला जालनेकरांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. ढोल ताशांच्या गजरात दुमदुमला परिसर. भाजपा नेते माजी केंद्रीय राज्यमंत्री रावसाहेब दानवे यांच्या उपस्थितीत पार पडला कार्यक्रम. जालना शहरात मागील दोन वर्षापासून शिवचैतन्य प्रतिष्ठानतर्फे दहीहंडी महोत्सवाचं आयोजन करण्यात येते. यावर्षीही ही परंपरा कायम ठेवण्यात आली आहे. यंदाचे दहीहंडी महोत्सवाचं तिसरं वर्ष होते. जालना शहरातील आझाद मैदानावर या भव्य दहीहंडी महोत्सवाचं आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमासाठी भाजपा नेते माजी केंद्रीय राज्यमंत्री रावसाहेब दानवे यांच्या सिने अभिनेत्री सई मांजरेकर यांनी आपली हजेरी लावली. यावेळी सई मांजरेकर यांच्या मनोरंजनात्मक कार्यक्रमाने दहीहंडी महोत्सवाची शोभा वाढवली. भर पावसात या दहीहंडी महोत्सवाला जालनेकरांनी उत्स्फूर्त असा प्रतिसाद दिला. अभिनेत्री सई मांजरेकर या कार्यक्रमाची आकर्षण होती. माजी केंद्रीय मंत्री रावसाहेब दानवे यांच्या हस्ते या महोत्सवाचं उद्घाटन करण्यात आले. या दहीहंडी महोत्सवाच्या माध्यमातून विविध पारितोषिक ठेवण्यात आले होते. राज्यभरातून या दहीहंडी महोत्सवात सहभाग घेतला. या कार्यक्रमाचं आयोजन भास्कर आबा दानवे व प्रतीक दानवे यांच्या वतीनं करण्यात आले. तर या कार्यक्रमाला सर्व राजकीय पक्षातील नेते, सामाजिक कार्यकर्ते, आता प्रतिष्ठित नागरिकांनी उपस्थिती दर्शवली होती. मागील दोन वर्षापासून जालनेकरांना पुणे मुंबईला न जाता त्या ठिकाणची दहीहंडी अनुभवता यावी यासाठी शिवचैतन्य प्रतिष्ठानच्या वतीनं जालन्यात दहीहंडी उत्सव आयोजित करण्यात येतो. यावेळी दहीहंडीबरोबरच ढोल ताशा स्पर्धेचंही आयोजन करण्यात येते. त्यानुसार यंदाही मराठवाड्यातील नावलौकिक ढोल ताशा पथकांनी या स्पर्धेत सहभागी होत आपल्या ढोल ताशाच्या निनादानं परिसर दणाणून सोडला. त्यामुळे जालनेकर मंत्रमुग्ध झाले होते.
चैतन्य प्रतिष्ठान जालना दहीहंडी महोत्सव दोन हजार चोवीस ज्यांच्या संकल्पनेमधून साकार होतो आहे सन्माननीय. चला आता तुम्ही ना सगळे कॅमेरामॅन पाच मिनिटांसाठी तुम्हाला ब्रेक आहे, तुम्ही सगळे खाली. Just wait, wait, wait. Thank you for the D J. Thank you guys. Thank you very much now. बस बस बस. या ठिकाणी आपण सुरक्षितरित्या आपला हा सण, आपले संस्कार जपू शकतो आहोत. आपण सगळेजण सुरक्षित आहोत. आपल्या सगळ्या पोलिसांसाठी एक जोरदार टाळ्यांचा आवाज करा.
तुझ्या घरात न्यावी पाणी घागर बुटाने रे गोपाळा. तुझ्या घरात न्यावी पाणी घागर बुटाने रे गोपाळा. गोविंदा रे गोपाळा.